अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 2 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या अश्विन शुक्लातील दशमी तिथी आहे. प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 दिवस संपले की त्याच्यानंतर दशमी तिथी येते आणि याच दशमी तिथीला आपण दसरा साजरा करतो. दसऱ्याचा दिवस हा सर्वात शुभ, अत्यंत पवित्र आणि सर्वात मोठा मानला जातो. बघा, 3.5 मुहूर्तांपैकी दसऱ्याचा मुहूर्त हा सर्वात शुभ असतो. नवीन गोष्टींची खरेदी करण्यासाठी असेल, घरामध्ये नवीन गोष्टी आणण्यासाठी असेल, नवीन व्यवसायाची कामाची सुरुवात करण्यासाठी असेल तर हा दसऱ्याचा मुहूर्त सर्वात प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दसऱ्याच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या तुम्हाला खूप काही नाही जमलं तरीही चालेल, खूप नाही करता आलं तरीही चालेल, पण उद्या सकाळीच जर तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर म्हणजे उंबरठ्याच्या समोर ही एक वस्तू ठेवली आणि त्याच्यासोबत जर हा एक साधा सोपा तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घराची कोणी बांध घातली असेल तर खुली होईल. घरामध्ये सतत येणारी जी काही निगेटिव्हिटी आहे ती येणं बंद होईल. तुमच्या घरामध्ये या एका वस्तूमुळे वर्षभर शुभतत्व जागृत राहील. त्यामुळे घरात आजारपण येणार नाहीत, घरामध्ये वाद होणार नाहीत, घरात पैसा येईल, लक्ष्मी स्थिर होईल, तुमच्या घरातल्या ज्या काही असंख्य समस्या आहेत ना त्या दूर होतील. बघा, उद्या सकाळीच तुम्ही सकाळी लवकर म्हणजे उद्याच्या दिवशी सगळे लवकरच उठणार, सकाळी लवकर उठलात, अंघोळ वगैरे स्नान तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला उंबरठ्याच्या समोर, आपला जो उंबरठा मेन दरवाजा आहे त्याच्यासमोर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. घरात आपलं जे शुद्ध पाणी असतं त्यामध्ये एक थोडंसं मीठ घाला, एक चमचा किंवा अर्धा चमचा भर हे मिठाचं पाणी उंबरठ्यावरती थोडं शिंपडा. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो दरवाजा आहे हा पुसायचा आहे. अगोदर ओल्या कापडाने पुसून घ्यायचा, त्याच्यानंतर सुक्या कापडाने पुसून घ्यायचं. ठीक आहे. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीत हळद घ्यायची आहे. सुकी हळद एका वाटीमध्ये, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, थोडंसं त्याच्यामध्ये चंदन पावडर घालायचं आहे, कापराची पावडर किंवा कापूर तेल असेल तर ते थोडं घालायचं आहे, गोमूत्र घालायचं आहे. आणि जसं आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो तसं आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला त्याच दरवाजाच्या समोर, उंबरठ्याच्या समोर सुक्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. सुकी हळद वाटीत घ्यायची, स्वस्तिक बाजूला 2 रेषा, बाजूला 2 रेषा, मध्ये 4 बिंदू.
स्वस्तिक पूर्ण झालं की बाजूला तुम्ही रांगोळीसुद्धा काढू शकता. काहीही छोटंसं फूल असेल तरीही चालेल. <clears throat> ठीक आहे, आता इतकं करून झालं की यानंतर आपल्याला एक छोटा ग्लास घ्यायचा आहे. छोटा ग्लास असेल किंवा तुमच्याकडे छोटासा लोटा असेल, तांब्या असेल तो घ्या. त्याच्यामध्ये आपल्या घरातलं शुद्ध पाणी घालायचं आहे. ठीक आहे, आणि या लोट्यामध्ये तुम्हाला शमीची पानं घालायची आहेत. शमीचं झाड बघा, उद्या दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाला सोन्यापेक्षाही जास्त महत्त्व आहे. आता प्रत्येकाला सोनं घेणं शक्य नाहीये, सोन्याचे भाव इतके वाढलेले आहेत की इच्छा असूनही आपण ते घेऊ शकत नाही. तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, पण शमीचं झाड हे दसऱ्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही जास्त शुभतत्व देतं. त्यामुळे शमीच्या झाडाची एक 2-4 जेवढी शक्य तेवढी पानं घरी आणायची आहेत आणि ही शमीच्या झाडाची पानं तुम्हाला त्या पाण्यात घालायची आहेत. ठीक आहे, आता या ग्लासमध्ये ही पानं घातल्यानंतर सगळ्यात पहिले ही शमीची पानं घातलेला ग्लास घरभर फिरवायचा आहे. संपूर्ण घरातल्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला तो फिरवायचा आहे आणि त्याच्यानंतर हा ग्लास घराच्या बाहेर आणायचा आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उजव्या डाव्या कुठल्याही साईडला कुठल्याही बाजूला शमीची पानं घातलेला हा ग्लास तुम्हाला ठेवायचा आहे. आता त्या ग्लासची म्हणजे ज्यात तुम्ही शमीची पानं घातलेली आहे, लोटा असेल किंवा ग्लास असेल, त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, त्याच्यानंतर त्याला अक्षदा अर्पण करायच्या, त्याच्यानंतर उदबत्ती ओवाळायची, बाजूला ती उदबत्ती लावायची आणि त्याच्यानंतर तुपाचा दिवा, तूप नाही तेलाचा दिवा घेतला मातीची पण ती तरीही चालेल. आता हा दिवा सुद्धा त्याला ओवाळायचा. तुमची जी समस्या असेल, जी नकारात्मकता असेल ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची, तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर तो तुपाचा दिवा जो आहे तो बाजूला ठेवायचा. समजा मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला तुम्ही शमीची पानं असलेला ग्लास ठेवलेला आहे तर डाव्या साईडला हा दिवा ठेवा. तुम्ही जर डाव्या साईडला शमीची पानं ठेवलेली आहे तर उजव्या साईडला दिवा ठेवा. म्हणजे दिवा एका बाजूला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला हा शमीची पानं घातलेला लोटा तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे, आता इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला दिवसभर संध्याकाळपर्यंत, संपूर्ण संध्याकाळपर्यंत म्हणजे एक 7-7:30 वाजेपर्यंत तरी लक्षात ठेवा, हा ग्लास किंवा ही शमीची पानं तिथून उचलायची नाही आणि तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा सुद्धा तिथून हलवायचा नाही, तिथेच ठेवून द्यायचं. संध्याकाळी नाही म्हणजे संध्याकाळी जरी नाही उचललं तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी. आता मी स्वतः तरी जेव्हा हा उपाय करते तेव्हा मी दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्याच दिवशी ती शमीची पानं तिथून काढते. तर शक्यतो दुसऱ्याच दिवशी ती शमीची पानं तिथून काढा. ही जी पानं आहेत ही एखाद्या वहीमध्ये, महत्त्वाच्या ग्रंथामध्ये किंवा तुमच्यासोबत एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये ठेवून द्या. आणि त्याच्यासोबत जे पाणी घेतलेलं होतं हे पाणी मात्र घराच्या आजूबाजूला छान एखादं झाड असेल, गुलाबाचं झाड असेल, मोगऱ्याचं झाड असेल, पवित्र आंब्याचं झाड असेल, वडाचं झाड असेल तर त्या झाडाला हे म्हणजे पानं घातलेलं हे जे पाणी आहे लोट्यामध्ये ठेवलेलं हे एखाद्या झाडाला घालून द्या.
ठीक आहे बघा, हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी सकाळीच केला, तुमच्या घरात आलेली असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे ती त्या शमींच्या पानासोबत तुमच्या घरातून कायमची दूर होईल. घरामध्ये कितीही कितीही अवलक्ष्मीचा वास असेल तो निघून जाईल. आणि दसऱ्याच्या दिवशी दिवसभर ही शमीची पानं जर दारात तुम्ही ठेवली तर त्याने तुमच्या घरामध्ये कायम वर्षभर तुमच्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडत राहतील. बघा, घराचा मुख्य प्रवेशद्वार आपल्या घरात सकारात्मकता आणतो आणि हाच प्रवेशद्वार आपल्या घरात नकारात्मकता आणतो. जेव्हा तुम्ही उपाय सेवा करता विशिष्ट तिथीला तेव्हा चांगल्या गोष्टी होतात, लक्ष्मी येते, सकारात्मकता येते. पण जर काहीच करत तुम्ही नसाल तर घरात फक्त निगेटिव्हिटी आणि नकारात्मकता येते. बघा, उद्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना आणि झेंडूच्या पानांना खूप महत्त्व आहे. त्यामुळे झेंडूची फुलं, झेंडूची पानं यांची छान माळ करा आणि ती सुद्धा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. याने सुद्धा तुमच्या घरामध्ये कायम भरभराट राहील. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.